नमस्कार मित्रांनो, मी वैभव पाल स्वागत करतोय तुमचं Zadipatti Tarang या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, Zadipatti Tarang या यूट्यूब चॅनलवरती आम्ही एक बऱ्याच दिवसापासून उपक्रम राबवत आहोत, ज्याचं नाव आहे गोष्टी झाडीपट्टी रंगभूमीच्या. मित्रांनो, गोष्टी झाडीपट्टी रंगभूमीच्या या एपिसोडमध्ये आम्ही झाडीपट्टीमधील नवीन नवीन कलावंतांच्या, अष्टपैलू कलावंतांच्या मुलाखती घेत असतो, त्यांना जाणून घेण्याचा प्रयत्न करत असतो, त्यांच्या झाडीपट्टीमधील अभिनयाची कारकीर्द प्रेक्षकापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. तर मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत मुकेश गेडाम यांच्या झाडीपट्टीमधील अभिनयाच्या कारकिर्दीबद्दलची मुलाखत. तर चला तर मित्रांनो, सुरुवात करूया मुकेशजी गेडाम यांच्या या मुलाखतीला.
चंद्रपूर जिल्ह्यातील डोंगरगाव येथील मुकेश गेडाम हे एक अष्टपैलू व्यक्तिमत्व. राजकीय आणि सामाजिक क्षेत्रासोबतच कला क्षेत्रामध्ये आपल्या कार्यातून त्यांनी स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. मुकेश गेडाम हे एक झाडीपट्टी नाट्य कलावंत आहेत. त्यांनी आतापर्यंत वीस वर्षाच्या कारकिर्दीमध्ये जवळपास दोन हजार नाटकांमध्ये आपली भूमिका पार पाडली आहे. यासोबतच दोन हजार पंधरा ते दोन हजार वीस या कालावधीमध्ये डोंगरगाव ग्रामपंचायतीचे सरपंच म्हणून कार्यभार सांभाळला आहे. या दरम्यान गावाच्या विकासासंदर्भातील अनेक कार्य त्यांनी पार पाडली आहेत. सध्या ते महाराष्ट्र राज्याच्या रंगभूमी परिनिरीक्षण मंडळात सदस्य म्हणून आपली भूमिका पार पाडित आहेत. मुकेश गेडाम यांच्यासोबतच्या या मुलाखतीला सुरुवात करण्याआधी बघून घेऊया त्यांच्या अभिनयाची एक झलक.
कुणालाच काय बोललं नाही. हे, आहे, हे, ती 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 ना मला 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 माझ्या पूजासारखी दिसली ना, म्हणून म्हणून तिला आ- आवाज दिला काय? हे, आहे, कु- कु- कुणालाच काय बोललं नाही आई. कु- कु- कुणालाच काय बोललं
अरे कोण आहे ते पूजा? हा? कोण आहे ते सांग बरं. कोठी आहे, कोठी आहे ते?
नाही तिला, नाही तिला अखेरी सात हात हात माझ्या डोळ्या पुढून गेली मनात तिची माझ्या.
नमस्कार मित्रांनो, मी प्रणय देवगडे स्वागत करतोय तुमचं Zadipatti Tarang या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, Zadipatti Tarang या यूट्यूब चॅनलवरती एक नवीन उपक्रम सुरू केलेला आहे, तो म्हणजे गोष्टी झाडीपट्टी रंगभूमीच्या. आणि या उपक्रमाअंतर्गत आम्ही झाडीपट्टी रंगभूमीमधील अष्टपैलू व्यक्तिमत्वासोबत चर्चा करीत असतो, त्यांना जाणून घेण्याचा प्रयत्न करीत असतो. मित्रांनो, या एपिसोडमध्ये आमच्यासोबत आहेत झाडीपट्टीमधील एक अष्टपैलू कलावंत मुकेश गेडाम. यांच्यासोबत आम्ही या एपिसोडमध्ये चर्चा करणार आहोत, त्यांची मुलाखत आम्ही या एपिसोडमध्ये घेणार आहोत. तर चला तर मित्रांनो, सुरुवात करतोय आम्ही या मुलाखतीला, या चर्चेला. दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं Zadipatti Tarang या यूट्यूब चॅनलवरती गोष्टी झाडीपट्टी रंगभूमीच्या या नवीन एपिसोडमध्ये.
नमस्कार.
दादा, आपण चर्चेला सुरुवात करूया. दादा, मुकेश गेडाम झाडीपट्टी प्रेक्षकांचं एक परिचित झालेलं नाव. आपण सुरुवात करूया तुमच्या झाडीपट्टी प्रवासापासून.
खरं तर आमच्या घराण्यालाच एक रंगभूमी कलेचा वारसा आहे. आमचे वडील नाटकामध्ये काम करायचे, आमचे आजोबा नाटकामध्ये काम करायचे आणि जेव्हा मी लहान असताना गावामध्ये नाटक व्हायचे त्यावेळेस मी त्यांच्या तालीम बघायला जायचा आणि तालीम बघता बघता मला आवड निर्माण झाली. आणि एकदा काय झालं की तालीममध्ये मी बघत असताना त्यांना बालकलाकाराचा नाटक होता, बालकलाकार मिळत नव्हता. तर मी जेव्हा तालीममध्ये गेलो तेव्हा त्यांना असं वाटलं की याला जास्त इंटरेस्ट आहे या नाटक विषयात, त्यामुळे यालाच बालकलाकार द्यायचं म्हणून. आणि त्यावेळेस मी एकदम लहान असताना मला बालकलाकार म्हणून पहिल्यांदा संधी मिळाली. त्यावेळेसपासून माझ्या नाटकांची आवड वाढली आणि ब्याण्णव त्र्याण्णवच्या काळामध्ये पद्मश्री डॉक्टर परशुराम खुने सर वगैरे आहेत, त्यांच्यासोबत वगैरे नाटकामध्ये काम करण्याचा योग आला. पण त्यानंतर मग वळसा प्रेस निघाल्या आणि मी इकडे दुसऱ्या कामात बिझी असल्यामुळे मी तिथपर्यंत पोहोचलो नाही आणि माझा तो गॅप पडला खूप सारा. नंतर मग काही दिवसानंतर पुन्हा आपली एक अंगातली कला असते, ते काही स्वस्थ बसू देत नाही. मी पुन्हा छोटे मोठे नाटक करायला सुरुवात केलो गावामध्ये आणि डायरेक्ट मग वळसेच्या काही लोकांसोबत ओळख्या झाल्या आणि मला संधी मिळाली.
म्हणजे तुमची सुरुवात झाडीपट्टी रंगभूमीला बालकलावंतापासून झाली. दादा, झाडीपट्टी व्यावसायिक रंगभूमी म्हणजे आपली जी वळसा रंगभूमी आहे, इथं सुरुवात कशी आणि कुठून झाली?
ही दोन हजार आठची गोष्ट आहे. एकदा मी राजुलीला नाटक पाहायला गेलो होतो, तर तिथले गावातलेच कलाकार नाटक करत होते, अतिशय सुंदर नाटक केले.
अच्छा अच्छा
मी त्यांना म्हणालो की असे मोफत नाटक कर करता त्यापेक्षा एखादं तिकीटचं नाटक करून पहा, म्हणजे तुम्हाला एक चांगलं नाव होईल.
ओके. अच्छा.
तर ते मला म्हणाले की तू जर रोल करत असशील तर आम्ही तोही प्रयत्न करू.
ओके.
तर मी त्यांच्यासोबत नाटकात काम करण्यास तयार झालो आणि तो माझा पहिलाच नाटक होता, लेखक के प्रेमकुमार लिखित माझा सौभाग्याचा धनी, खो प्रेमकुमार खोब्रागडे लिखित माझा सौभाग्याचा धनी.
प्रेमकुमार खोब्रागडे.
त्यामध्ये माझी कामेश्वर गुजरची भूमिका इतकी लोकांना आवडली की हळूहळू हळूहळू मग म्हणजे जिकडे तिकडे माहीत होत गेला आणि त्यांनी मला संधी दिली.
ती प्रेस कोणती होती दादा, म्हणजे रंगभूमी कोणती होती ती?
नाही नाही, गावातलेच कलाकार होते राजुलीतील.
अच्छा, गावातले कलाकार.
हां,
आणि मग त्यानंतर मग तुमची झाडीपट्टी व्यावसायिक रंगभूमी वडसा पहिली रंगभूमी जी प्रेस आपण ज्याला म्हणतो ती कोणती होती?
ती पहिली रंगभूमी कलाधिपती अमर मसराम यांची.
अच्छा, तिच्याबद्दल काही सांगाल?
त्याच आमच्या राजुलीच्याच नाटकाला ते अमरजी मसराम आहेत, यांची पत्नी आहे दीपिका मसराम, त्यांना आम्ही रोल दिला होता.
अच्छा. हां.
तर ते दीपिकाताईसोबत अमर मसराम आले होते आणि ते अमरकुमार मसराम मला तिथं पाहिले आणि मग एकदा त्यांचा नाटक होता एक जानेवारीला चंद्रपूरकडे, तर त्यांचा विलन आला नाही वेळेवर, त्यांनी मला ऐन वेळेवर तिथं विलन म्हणून उभा केले.
हम्म.
त्यावेळेस तिथं सिनेस्टार देवेंद्र दोडके सर होते, तर त्यांना रोल माझा आवडला आणि मग त्यांनी मला तिथं कंटिन्यू केलं.
हम्म. म्हणजे तुमचा तिथून झालेला प्रवास म्हणजे तेव्हापासून ते आतापर्यंत आजही सुरू आहे. दादा, चंद्रकमल थिएटर खूप मोठं नाव होतं आणि त्या ग्रुपला गेल्यानंतर तिथं काम करायला मिळणे म्हणजे खूप मोठी गोष्ट होती. तुम्हाला काय वाटलं होतं दादा, पहिल्यांदा गेला होता
पहिल्यांदा म्हणजे असं की जेव्हा मला डोंगरे सरांचा फोन आला तेव्हा असं वाटायला लागलं बाबा एवढे मोठे लोक मला फोन करायला लागले, म्हणजे खूपच अत्यानंदच वाटला.
त्यावेळेस? कमलाकर बोरकर सर होते?
होते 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 होते, त्यांनीच मला जास्त खाल करायचे डोंगरे सरांपेक्षा.
अच्छा. हां, त्यांच्याबद्दलच्या आठवणी?
आठवणी आहेत ना कमलाकर सरांसोबत, म्हणजे ते कॅरेक्टर राहायचे, मी विलन, त्यांना मारण्याचा वगैरे <laughs> मला सीन राहायचा, एक चांगलं वाटत होतं, पण शेवटी नाटक आहे. आणि खूप सपोर्ट केला मला कमलाकर बोरकर सरांनी, शेखर डोंगरे की आत्माराम सरांनी.
हां, ते करा. आणि मग त्यानंतर मग तुम्ही मला वाटतं श्री गुरुदेवला गेलात?
नाही, एकता रंगभूमी ताजू लुकेंची, हां, आघात नाटक.
अच्छा, हा, ते आघात नाटक वगैरे तिथं होता तुम्ही.
हो
हो दादा, तुम्ही श्री गुरुदेव रंगभूमीला घायाळ घायाळमध्ये एक मला वाटते प्रियकराची भूमिका केलीत.
हां हो हो
मला जिथपर्यंत माहीत होतं दादा, चंद्रकमलला तुम्ही एक विलनचे मॅक्झिमम कॅरेक्टर करत होता, पण त्यानंतर तुम्ही व्हेरिएशन म्हणजे ज्याला आपण म्हणू कॅरेक्टर भूमिका आहेत, विलन आहेत, ह्या सगळ्या भूमिका तुम्ही म्हणजे अष्टपैलू अभिनय करत गेलात.
हां.
ते मग कसं होत गेलं दादा? आणि ती भूमिका मला, मी एकदा तुम्हाला गाणं म्हणताना पण एका व्हिडिओमध्ये बघितलं आहे, ते कसं होत गेलं दादा?
ते कसं झालं, चंद्रकमल थिएटरचा एक चांगला म्हणजे प्रवास सुरू असतानाच एक दुःखद घटना घडली. ते म्हणजे कमलाकर बोरकर सर यांचं निधन झालं. आणि कमलाकर बोरकर सरांचं निधन झाल्यानंतर त्यांची पोकळी भरून काढणे म्हणजे साधी सोपी गोष्ट नव्हती.
बरोबर, खरंच
अनेक कलाकार ऐन वेळेवर त्यांचा म्हणजे ऑगस्ट महिन्यात मृत्यू झाला.
हा,
सर्व कलाकार जिकडे तिकडे पॅक झालेले होते. त्यावेळेस कलाकार कोणता घ्यायचा? बरं, कलाकार घेतल्यानंतर कमलाकर बोरकर सरांची ते उणीव भरून काढतील का?
ती खूप मोठी गोष्ट आहे.
हा, ती एक खूप मोठी गोष्ट होती. अनेक जेव्हा मंडळवाले विचारायचे की सर, डोंगरे सरांना विचारायचे की सर कमलाकर बोरकर सर तर गेले, त्यांची जागी कोण आहे? तर त्यांना सांगायला सुद्धा पर्याय नव्हता. शेवटी डोंगरे सरांनी असा निर्णय घेतला की आपले जे कलाकार आहेत त्यांच्यातीलच लोकांना, कलावंतांना रोल द्यायचे त्यांचे. तर माझ्या वाट्याला पंख तुटलेलं पाखरू या नाटकातील कॅरेक्टर रोल आला, त्याचं नावसुद्धा मुकेशच होता त्या कॅरेक्टरचा.
अरे वा, क्या वा.
हां, आणि फाटका संसारमधला एक अशोक, दोन्ही रोल कॅरेक्टर रोल होते.
हा
हे दोन्ही रोल डोंगरे सरांनी मला दिले. आणि मी त्यांना म्हणालो का सर, मी आजपर्यंत तुम्ही मला विलनचाच रोल दिले, मी कॅरेक्टर कधी केलं नाही, हे कसं शक्य होईल? तर डोंगरे सरांनी मला हिंमत दिली आणि त्यांनी मला जबरदस्तीने करायला लावले तो रोल, आणि त्यांनी मला शिकवले सुद्धा कसं करायचं कॅरेक्टर का. आणि ते दोन्ही रोल लोकांना आवडले. त्याच्यापासून मग आपले बदलत गेले. एक काळ असा होता, मी जेव्हा गाडीतून उतरायचो तेव्हा आपले प्रेक्षक लोक म्हणायचे की अरे यांना विलनचा रोल आहे, यांना विलनचा रोल आहे. आता वेळ अशी आहे, मी उतरल्यानंतर लोक विचारतात सर तुम्हाला आज विलनचा रोल आहे की कॅरेक्टर रोल आहे? म्हणजे असा बदलत गेला आपला प्रवास.
हा सर, मजा येते असं करताना की आपण त्या एका फ्रेममध्येच बसून राहायला नको की मी विलनच करणार किंवा व्हेरिएशन रोल करायला मजा येते.
मजा येते,
कसं वाटतं?
एकदम मजा येते. आता गाण्याचा राहिला विषय तर मी अगोदरपासूनच भजनाचा शौकीन आहे.
हा
आमचा गुरुदेव सेवा मंडळ आहे डोंगरगावामध्ये, तर त्या गुरुदेव सेवा मंडळाच्या माध्यमातून आमचे भजनाचा छंद मला बालपणापासूनच आहे.
हा,
आणि मी नाटकात येण्याच्या अगोदर भजन स्पर्धेमध्ये गायला जायचा.
अरे वा, क्या बात है.
हा, सुरेंद्र डोंगरे सोबत वगैरे मी भजन स्पर्धेमध्ये जायचा.
हा हा
आणि त्या स्पर्धेतून गाण्याचा आपल्या अंगामध्ये कला होतीच.
हम्म
एक संधी मिळाली त्या घायाळ नाटकात, हिरोचा रोल होता प्रेम वेळा.
हा हा
एक अंक तो पूर्ण हिरो असते, दुसऱ्या अंकामध्ये तो वेळा बनते, त्याची प्रेयसी सोडून गेल्यामुळे.
हम्म हा.
तर संधी मिळाली, आपला सोनं करून टाकलं त्याचा.
आणि हे एक गरजेचं वाटतं दादा की एका कलाकाराने एका फ्रेममध्ये बसून राहायला नको, एक व्हेरिएशन कॅरेक्टर करायला हवं.
बिलकुल नको.
दादा, यावर्षी आम्ही बघितलंय तुमचं लिखित अग्नितांडव नाटक आलेलं आहे, म्हणजे तुम्ही कलावंतांपासून ते लेखकांपर्यंत आता पोहोचलेला आहात. अग्नितांडव नाटक याबद्दल तुम्ही काय सांगाल?
तसं नाटकाबाबत मी अगोदरपासूनच म्हणजे स्टोऱ्या बनवणे, त्यात काय नवीन आणता येईल हे माझं काही ना काही सुरूच असते. तर जे लेखक आहेत धनंजय ढवळे, ते माझे खास मित्र आहेत. तर त्यांना मी नेहमी अशा स्टोऱ्या नवनवीन सांगितणे, त्यांना धरून बसणे आणि धनंजय तू यावर नाटक लिही, धनंजय तू हे अशी स्टोरी बघून पहा. तर तो घायाळ, आघात, बंदिवान मी या जन्माची, ह्या मी सांगितलेल्या स्टोरी आहेत.
अच्छा.
हां, आणि तर बघ यावेळेस मला काही लोकांनी, माझे मित्रमंडळींनी म्हणाले की अरे तू सांगतो स्टोऱ्या, तर एखादा नाटक तू लिहून पहा.
हां. हां.
मग थोडा होताच आपल्यामध्ये टॅलेंट, मी म्हटलं चला आपण लिहून पाहावं, आणि आवडलं लोकांना ते.
असं कु कधी कुठं वाटलं की आपण एक लेखक होऊ शकतो, की आपण बनलं पाहिजे?
म्हणजे असे मी जेव्हा स्टोऱ्या सांगत होतो ना तेव्हा लोक म्हणायचे का तू इतक्या स्टोऱ्या सांगतो, तू एखादा नाटक लिहून पहा.
हां.
मी हिंमतच नव्हती.
हं.
तर आमचे जे गायक आहेत महेंद्र भीमटे, त्यांनी मला खूप सपोर्ट केला याबाबत, आणि निखिल मानकर गायक यांनी मला खूप सपोर्ट केला याबाबत.
अच्छा. हां.
तर मी लिह पहिल्यांदा एक प्रवेश लिहून पाहिला आणि महेंद्र भीमटे यांना पाठवला की भीमटे सर बघा तुम्ही, मला जमते का, मी लिहू शकते का. तर त्यांनी वाचला आणि मला रिप्लाय केला.
हां.
अजी म्हणते असं नाही तर कसं, लिहून पहा.
हं.
मग लिहून पाहिलं.
दादा, नेमकं काय कंटेंट दिलं दादा तुम्ही त्या नाटकाच्या माध्यमातून?
चालले अग्नितांडव. अग्नितांडव नाटकाच्या माध्यमातून म्हणजे असं की एक ते कुष्ठरोग्याची कथा आहे थोडी.
अच्छा.
ह, नाटकाचं नाव अग्नितांडव आहे आणि ते एक आपला झाडीपट्टीचा माल मसाला त्याच्यात टाकला आहे.
अच्छा.
<clears throat> परंतु मेन थीम आहे म्हणजे ते जे कुष्ठरोगी आहे तो आत्ता नुकताच आपल्या संपूर्ण जगामध्ये कोरोनासारखा महारोग येऊन गेला, म्हणजे व्हायरस येऊन गेला.
बरोबर. हां.
त्या कोरोनाच्या रोगामध्ये पोलीस प्रशासन, शासन वारंवार सांगायचे की सोशल डिस्टन्सिंग पाळा, हा रोग म्हणजे बिमारी ही व्हायरस आहे.
हं.
तर कोणी सोशल डिस्टन्सिंग पाळत नव्हते.
बरोबर.
पण कुष्ठरोगाचा रोग असा आहे की त्याचा कुठलाही संसर्ग होत नाही, तरी मात्र त्यांना वाडीत टाकल्या जाते. यावर ते त्याचं प्रबोधन केलं आहे.
म्हणजे कुष्ठरोगाच्या बाबतीत ज्या एक वाईट कल्पना म्हणा किंवा जी माहितीची अभावता जी आपल्याला दिसून येते काही लोकांमध्ये आणि त्या व्यक्तीसोबत आपण एक दुर्जन्य व्यवहार करतो, तो भाव म्हणजे होऊ नये असं त्या नाटकाच्या माध्यमातून दाखवलं गेलेलं आहे.
हम्म. हां. हम्म. बिलकुल.
दादा, मला एक प्रश्न आहे तुम्हाला. तुम्ही झाडीपट्टीची नाटकं करत होतात, शंभर शंभर नाटक करणाऱ्या ग्रुपमध्ये तुम्ही होतात आणि त्याच वेळेस तुमच्याकडे सरपंच पद होतं.
हो.
तुम्ही डोंगरगाव ग्रामपंचायतचे सरपंच राहिलात, तालुका सिंदेवाही.
दादा, सरपंचपद सांभाळणे आणि शंभर शंभर नाटकांचं ग्रुप मॅनेज करणे, तिथं नाटक करणे, हे सगळं कसं काय तुम्ही मॅनेज करत गेलात? म्हणजे ग्रामपंचायत सरपंच म्हटल्यानंतर गावाच्या विकासासंदर्भात कामे आपल्याकडे येतात आणि एक सरपंच म्हणून ती भूमिका आपल्याला निभवावी लागते आणि नंतर इथं पण झाडीपट्टी रंगभूमीमध्ये आपल्याकडे बघण्याचा प्रेक्षकांचा तितकाच तो त्या अपेक्षा असतात, तो कौल असतो आणि तिथंच तितक्याच ताकदीने भूमिका साकारणे, ह्या दोन्ही गोष्टींचा समन्वय तुम्ही कस कसा काय साधलात?
आत्ता तुम्ही म्हणाले की सिंदेवाही तालुक्यातली म्हणून, तर सिंदेवाही ना आमचा मूल तालुका आहे.
अरे माफ करा.
हां, आणि मूल पंचायत समितीमध्ये मोठी ग्रामपंचायत आमची, अकराची बाडी आहे, साडेतीन हजार लोकसंख्येचा गाव आहे.
हां,
आणि हेही खरं आहे की त्याच वेळेस मी चंद्रकमल थिएटरला होतो आणि शंभर नाही तर दीडशे प्रयोग व्हायचे.
अच्छा अच्छा,
हां, दीडशे प्रयोग व्हायचे आणि त्याच वेळेस मी एवढ्या मोठ्या ग्रामपंचायतीचा सरपंच होतो.
हं,
तर त्यावेळेस ते कसं झालं, काय झालं ते <laughs> म्हणजे एकदम तो योगायोगच आला. आणि तिकडेही वेळ द्या, तिकडेही आपण टाळू शकत नव्हतो. इकडे जेव्हा एवढ्या मोठ्या गावातील लोकांनी आपल्यावर विश्वास टाकला, आणि विशेष म्हणजे मी आदिवासी जरी असलो परंतु आदिवासी आता कोणाकोणाला असं वाटतं की हा आदिवासी राखीवमध्ये सरपंच असेल, आदिवासी राखीवमधून नाही तर एवढ्या मोठ्या गावचा मी प्रतिनिधित्व हे जनरलमधून केलं होतं.
बरोबर, हं, अच्छा, क्या बात है.
हां, जन जनरलमधून गावातल्या लोकांनी मला सरपंच म्हणून निवडले ते.
दादा, ते ग्रामपंचायत सदस्यांमार्फत निवडणूक होती की आणि त्यामध्ये तुम्ही निवडून आलात?
हो, सदस्यांमार्फत त्यामध्ये मी निवडून आलो होतो आणि जनरलमध्ये सर्वसाधारण सीटमध्ये मी सरपंच बनलो होतो.
अच्छा, हां हां हां,
त्यामुळे लोकांच्या अपेक्षाही माझ्याकडून तेवढ्याच होत्या.
हं,
परंतु मी कोणतेही विकास कामं करत असताना आता आपल्यावर डोक्यावर हातही होता काही मोठ्या व्यक्तींचा, आणि गावातल्या लोकांनी मला खूप सहकार्य केले.
अच्छा,
माझे त्यावेळेचे सदस्य लोक होते, त्यांनी मला खूप सहकार्य केले.
हां,
म्हणजे मी जेव्हा नाटकाला जात होतो तरी पण इकडे कमी पडू देत नव्हते.
हं.
आमचे त्यावेळेचे सचिव, उपसरपंच, सरपंच, आपले सदस्य सर्वांनी मला खूप साथ दिली होती.
दादा, यासोबतच तुम्ही महाराष्ट्राचं सेन्सॉर बोर्ड म्हणजे ज्याला आपण रंगभूमी परिनिरीक्षण मंडळाचे सदस्य आहात.
परिनिरीक्षण मंडळ,
दादा, एक सदस्य म्हणून तुमची नेमकी काय भूमिका असते त्या मंडळामध्ये, तुमचे कार्य काय असतात आणि मग त्यांची काय म्हणजे काम काय ते आम्हा प्रेक्षकांना सांगा.
महाराष्ट्र शासन प्रयोग परिनिरीक्षण मंडळ हा महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक विभागाबाबत मार्फत नेमलेला मंडळ आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे नाट्यप्रयोग होतात त्या नाट्यप्रयोगाची जी संहिता असते, स्क्रिप्ट, ती सेन्सॉर करणे म्हणजे तिला मंजुरी देणे हे आमच्यावरती असते.
अच्छा, हं, हं,
तर कुठे लेखकाने लिहिताना कधी अनावधानाने जातीवाचक शब्द आला राहते, कुठं अश्लील शब्द आला राहते किंवा धार्मिक भावना भडकवणारे शब्द असतात, हे टाळूनच आम्ही त्यांना सेन्सर करत असतो.
बरोबर बरोबर. हम्म. हम्म. अच्छा.
हां,
आणि मग त्या तुम्ही स्क्रिप्ट, संपूर्ण स्क्रिप्ट रीडिंग करता, वाचता त्यांचं, आणि मग त्यानंतर मग तुमच्या मग सूचना काही जातात का?
हो, संपूर्ण स्क्रिप्ट वाचली असते. हो, त्यांना नोटीस जाते की हे जे शब्द आहेत हे शब्द चुकीचे आहेत, गाडून टाका.
अच्छा, गाडून टाका यांना.
मध्ये मागे माझ्याकडे पुस्तक आला होता, तर तिथं लिहिला होता डायरेक्ट चोरगावचे लोक चोर आहेत म्हणून.
अच्छा, मग
हां, तर मी वाचताना माझ्या लक्षात आलं, मी त्यावरती अंडरलाईन केला आणि सांगितलं त्यांना. तर चोरगाव म्हणजे आपल्या गावाजवळ चंद्रपूरजवळ एक चोरगाव आहे आणि त्याच गावावर वन विभागावरती नाटक लिहिलेला होता.
अच्छा. अरे
हां, आणि मग ते सत्य, ते गावाचं नाव म्हणजे कसं आहे, काल्पनिक लिहायला पाहिजे होतं.
बरोबर बरोबर.
चोरगावचे लोक चोर म्हटल्यानंतर ते काही भावना दुखावल्या असत्या लोकांच्या, त्यांनी गाळून मग दिले मग.
कारण आपण ते सुरुवातीलाच एक इन्स्ट्रक्शन असतं की या सत घटनेचा सत्य घटनेशी काही एक संबंध नाही, ह्या सगळ्या काल्पनिक, हे सगळं सेन्सॉर बोर्डाच्या माध्यमातून होत असतं.
हां, संबंध नाही, हा काल्पनिक आहेत.
दादा, आपण आता एक झाडीपट्टीमध्ये प्रचिती आहात. आता न्यू कमर्स लोक येण्याचा प्रयत्न करतात. दादा, झाडीपट्टीला आपल्याला जिवंत ठेवायचं आहे, तुमच्यासारखे कलावंतच ते कार्य करू शकतील ज्यांनी आजपर्यंत रंगभूमीमध्ये आपली ओळख निर्माण केलेली आहे किंवा रंगभूमीचा वारसा चालवलेला आहे. पण भविष्यामध्ये दादा आपल्याला ही धुरा आहे युवा खांद्यांवरती द्यायची आहे. झाडीपट्टी रंगभूमीला भविष्यात जिवंत करण्यासाठी काय पावलं उचलता येतील किंवा काय केलं पाहिजे या संदर्भात काय सांगाल?
झाडीपट्टी रंगभूमीचा इतिहास दीडशे वर्षाचा सांगितला जाते.
बरोबर.
आणि एक म्हणजे आज चित्रपट नवे नवे निघत आहेत, तर थिएटर ओस पडत आहेत, नव्या नव्याने चित्रपट निघतात, थिएटर ओस पडत आहेत. आपले मुंबई पुण्याची थिएटर खूप तेवढे फारसे फुल राहत नाही, पण त्याही परिस्थितीमध्ये आपले झाडीपट्टीचे थिएटर मात्र पूर्ण पॅक असतात. आणि एका गावामध्ये सात सात दहा दहा नाटकं, तीन हजार लोकसंख्येच्या गावात, म्हणजे हे झाडीपट्टीच्या कलावंतांवरती एक जनता प्रेम करते हेच म्हणावं लागेल.
खूप खूप लोक. बरोबर. मग
आज आपल्या झाडीपट्टीमध्ये वाघाची खूप सारी दहशत आहे.
हो ना,
रोज दिवसाकाठी बैलाला म्हणा, जनावरांना म्हणा किंवा माणसांनाही वाघ गावात येतात, माणसांना वाघ मारल्याच्या म्हणजे घटना घडत असतानाही जेव्हा प्रेक्षक तेवढ्याच ताकदीने वाघाची भीती न बाळगता, किंवा आता आपण पाहतो गडचिरोली जिल्ह्यामध्ये आपण नाटक पाहायला जातो, म्हणजे नाटक नाटकाला जातो, तिथं नक्षलग्रस्त भाग आहे, नक्षल्यांची भीती आहे, पण तीही भीती न बाळगता प्रेक्षक मात्र तितक्या गर्दी करतात.
अक्षरशः गावात येतो घट
याचा अर्थ आपल्या झाडीपट्टीच्या कलावंतांवरती अथांग प्रेम करतात.
अथांग अथांग.
तर मलाही हे वाटतं की ज्याप्रमाणे आजपर्यंत जे कलाकार आमचे पूर्वज होते, आमच्या पूर्वीचे कलाकार, आज आम्ही आहोत, उद्या कोणी नवीन कलाकार येतील, तर जे टिकवून ठेवलेलं आहे, जे प्रेम प्रेक्षकांचं मिळत आहे, तेच प्रेम भविष्यातही टिकवून ठेवावा. त्यासाठी नवनवीन प्रकार आणावेत. जसे अगोदर पाटील सरपंचाचे नाटकं चालायचे, त्याच्याही अगोदर राजे रजवाड्यांचे नाटकं चालायचे, महाभारताचे, पौराणिक, ऐतिहासिक, शिवाजी महाराजांच्या जीवनावरती नाटक चालायचे. आज सामाजिक नाटक चालत आहेत, उद्या चालून पुन्हा परिवर्तन होईल त्यात, काहीतरी असे नवनवीन प्रयोग करावे आणि प्रेक्षकांचा प्रेम मात्र तितकाच टिकवून ठेवावा.
म्हणजे तुम्हाला असं वाटतं दादा की बदलत्या काळानुसार प्रेक्षकांचा एक व्ह्यू बदलतो, बरोबर?
हो,
आधी ऐतिहासिक, संगीत, पौराणिक नाटक व्हायचे, मग त्याच्यानंतर फॅमिली ड्रामा आला आणि त्याच्यानंतर आता वेब सिरीजचा जमाना आहे दादा. व्हिडिओ म्हणजे मोबाईलवरती व्हिडिओ बघले जातात व्ह्युअर्सकडून, नॅचरल ॲक्टिंग बघायला लोकांना आवडते, त्यानुसार झाडीपट्टीचे कंटेंट तसे असायला हवेत किंवा ॲक्टिंगमध्ये त्या सगळ्या गोष्टी यायला हव्यात, म्हणजे एक प्रेक्षकांना आकर्षित करू शकतील त्या सगळ्या गोष्टी.
वेब सिरीजचा आवडते बिलकुल.
काय वाटतं तुम्हाला?
हा, प्रेक्षकांना म्हणजे आवडतील असेच करायला पाहिजे, नॅचरल ॲक्टिंग करायला पाहिजे. आणि आताचे जे कलावंत आहेत सध्या ज्या गळीत चालू आहेत ते तेच करण्याचा प्रयत्न करतात. कारण पूर्वी काही काळ आला होता म्हणजे खूप जो जोरात ओरडायचे, खूप जोरात ओरडायचे आणि तो काळही तसाच होता.
हम्म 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 हम्म
माईक तेवढे खास नव्हते. माईक माईकच्या अगोदर तर आमचे वडील वगैरे नाटक करायचे तेव्हा तर सांगतात की माईकच नव्हते. त्यानंतर आपल्या काळात माईक आले, तेही तेवढे सेन्सिटिव्ह नाही, त्यामुळे ते ओरडण्याची प्रथा होती.
हा
आणि त्यानंतर माईक आले सुंदर, तरी ओरडण्याची प्रथा होतीच.
हा
पण आज पाहतो आम्ही काही नाटक पाहायसाठी जातो मी तरी प्रेसचे, आज मात्र दूर होत आहे ती प्रथा.
म्हणजे सगळ्या गोष्टी अपडेट झालेल्या आहेत सिस्टमच्या वर.
हा, अपडेट झालेले.
आणि आपली झाडीपट्टीची नाटकं ही जास्तीत जास्त प्रमाणात आपल्या जी साऊंड सिस्टम आहेत याच्यावर डिपेंड असतात.
हां हां
याचं कारण म्हणजे आपण थिएटरची नाटक बघतो दादा, त्यांच्यामध्ये चार पाच माईकचे सिस्टम असते, पण आपल्या झाडीपट्टी रंगभूमीमध्ये फक्त एक सेंटर माईक असतो आणि त्या सेंटर माईकने पूर्ण थिएटर कॅच करावं असं वाटतं.
हां थिएटर एक सेंटर माईक. हां,
दादा, हा झाडीपट्टी तरंगच्या प्रेक्षकांना, व्ह्युअर्स लोकांना किंवा जे न्यू कमर्स ॲक्टर्स आहेत, म्हणजे त्यांना झाडीपट्टी रंगभूमीमध्ये यायचं आहे, तुम्हासारख्या ज्येष्ठ कलावंतांकडून बघून प्रेरणा घेऊन ज्यांची इच्छा निर्माण होते आहे त्यांना यायचं आहे, अशांना काय संदेश द्याल?
आता महाराष्ट्र शासनाच्या वतीनं जे वर्कशॉप सुरू आहेत त्या वर्कशॉपचा लाभ घ्यावा किंवा ज्यांना नवीन यांचा ज्यांची इच्छा आहे नाटकामध्ये काम करायची त्यांनी विविध कलावंतांच्या संपर्कामध्ये राहावे किंवा आपला टॅलेंट कुठंतरी दाखवण्याचा प्रयत्न करावा. आपण गावोगावी, आता तुम्ही नाटक करता, मी नाटक करतो, आपण गावोगावी नाटक करायला जातो तर आपल्याला अनेक तिथं मुलं येतात विचारासाठी, सर मला गाणं म्हणायचं आहे, सर मला गाणं म्हणायचं आहे.
बरोबर.
खरं तर आपल्याला वेळ झाली असते, नाटक चालू करण्याची घाई असते, प्रेक्षकाची इच्छा नसते, परंतु आपण त्यांना संधी देतो.
हो हो, ही गोष्ट अनुभवली आहे दादा. हा. हो.
म्हण रे बाबा तुझी इच्छा आहे गाणं म्हण. का देतो?
हम्म.
कारण त्यातून एखादा कलाकार तयार झाला पाहिजे.
हा, बरोबर.
आता एक त्याचं उदाहरण सांगतो. आता जो यावर्षी झाडीपट्टीमध्ये गाजत असलेला स्वरबहार आहे निखिल मानकर, तो त्यातलाच एक उदाहरण आहे.
हा, म्हणजे श्री गुरुदेव रंगभूमीला आहे.
गुरु गुरुदेव रंगभूमीत असलेला निखिल मानकर, एक मी नाटक पाहायला गेलो, त्यानं असंच एक गाणं म्हटलं, तर मला आवडलं, त्याच्यातला टॅलेंट दिसला आणि त्यातून तो पोरगा पुढे आला. तर असेच कलाकार जे आहेत, आता हे झालं गायकाच्या बाबतीत. आता राहिला विलनचे रोल, कॉमेडी रोल किंवा कॅरेक्टर रोल, यांना स्टेज मिळण्यासाठी खूप म्हणजे मेहनत घ्यावी लागते.
हा, मेहनत घ्यावी लागते. हा.
तर त्यांनी जे छोटे मोठे म्हणा रील्स बनवणे किंवा कलापथकसारखे आहेत, म्हणजे झाडीपट्टीत येण्याचा जो पहिला स्टेप आहे ते काही ना काही करायला पाहिजे, कुठून तरी नजरेस यायला पाहिजे.
आणि त्याच्यामध्ये सोशल मीडिया हे एक बेस्ट ऑप्शन आहे, ज्याच्यामध्ये युट्यूब आलं आणि इंस्टाग्राम आलं, याच्या माध्यमातून झाडीपट्टी रंगभूमीच्या प्रेक्षकांना काय संदेश द्याल?
सोशल मीडिया बिलकुल. झाडीपट्टी रंगभूमीच्या प्रेक्षकांना संदेश देणार नाही, पण त्यांचे मात्र आभार मी नक्कीच मानेन, कारण की आजपर्यंत बिचाऱ्यांनी आमच्यावरती इतकं सारं प्रेम केलं आहे की एवढी वाघाची दहशत असताना, गडचिरोली जिल्ह्यामध्ये नक्षलवाद्यांची दहशत असताना सुद्धा ते प्रेक्षक येतात आमच्या प्रेमापोटी, आम्हा सर्व झाडीपट्टीतील कलावंतांच्या प्रेमापोटी आमचे रात्रभर नाटक पाहतात. आज मोठ्या मोठ्या स्टेजला नाटक होतात, ते तीन तासाचे चार तासाचे असतात. आमचं नाटकच बारा वाजता सुरू होतं, म्हणजे दुसऱ्या दिवशीच, आणि तो रात्रभरून पाच सहा सात वाजतपर्यंत कधी कधी नाटक संपाचा असतो, तरीही प्रेक्षक मात्र घराकडे जात नाही.
हो हो हो.
हे जे प्रेक्षकां आमच्याबद्दल प्रेम करतात त्यांचं प्रेम आमच्यावरती, आमचे जे अगोदरचे कलावंती होते त्यांच्यावरती होतं, आमच्यावरतीही आहे आणि भविष्यातही कलावंतावरती तेवढंच प्रेम करावं हीच मी त्यांच्याकडून अपेक्षा करतो.
दादा, तुम्ही आमच्या Zadipatti Tarang या युट्यूब चॅनलच्या झाडी गोष्टी झाडीपट्टी रंगभूमीच्या या उपक्रमात सहभागी झालात, आमच्याशी चर्चा केलीत, आम्हाला वेळ दिलात, त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार आणि धन्यवाद दादा.
धन्यवाद.
मुलाखत कशी वाटली? आवडली ना? मग व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. मित्रांनो, या मुलाखतीबद्दलचा तुमचा अभिप्राय आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हो, अजूनपर्यंत तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केले नसाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, पुन्हा भेटूया झाडीपट्टीतील अशाच नवीन अष्टपैलू कलावंतासोबत. तोपर्यंत जोडून राहा Zadipatti Tarang या युट्यूब चॅनलवरती. धन्यवाद मित्रांनो.